बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची उधळण करत आणि हलगीच्या तालावर सासनकाठ्या नाचवत आज जोतिबाची चैत्र यात्रा पार पडली. आजच्या यात्रेसाठी jotiba डोंगरावर सुमारे आठ ते नऊ लाख भाविक उपस्थित होते. यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली होती. त्याचा परिणाम म्हणजे आज जोतिबाची यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. आज सकाळी सहा वाजता मोजक्या मानकऱ्यांच्या हस्ते शासकीय पूजा पार पडली, तर राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीचं पूजन करण्यात आलं. दिवसभर दख्खनचा राजा जोतिबाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांचा mahapur लोटला होता. आज जोतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस. वास्तविक कामदा एकादशीपासूनच जोतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मानाच्या प्रथम क्रमांकाच्या सासनकाठीचं पूजन होतं. आज जोतिबाच्या यात्रेचा मुख्य दिवस होता. आज पहाटे panhala चे प्रांताधिकारी समीर शिंगटे, उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, तहसीलदार माधवी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव, देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्या हस्ते देवाची शासकीय पूजा झाली. दुपारी बारा वाजता राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीचं पूजन झालं. आज पहाटेपासूनच jotiba डोंगरावर भक्तांचा mahapur लोटला होता. प्रत्येक तासागणिक भाविकांची संख्या वाढत होती. जोतिबाच्या यात्रेतील आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या मानाच्या एकशे आठ सासनकाठ्या दुपारी एकच्या दरम्यान मिरवणुकीसाठी सज्ज झाल्या. उंचच उंच आणि वजनदार सासनकाठ्या खांद्यावर तोलून धरत भक्तांनी हलगीच्या ठेक्यावर काठ्या नाचवत ताल धरला. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तोफेची सलामी झाली आणि देवाची पालखी निघाली. उंट, घोडा आणि हलगी सनईच्या निनादात जोतिबाची पालखी यमाई मंदिराकडे मार्गस्थ झाली आणि पालखीवर चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची उधळण करत यात्रेकरूंनी परतीचा मार्ग धरला. एकूणच आज jotiba डोंगरावर आठ ते नऊ लाख भाविकांनी उपस्थिती लावून जणू वर्षभराची ऊर्जा मिळवली.